रावणने जर तोंड उघडलं तर पाणी पिऊन घे पहिले. मला विचारत होते की काय सिरीज आहे. आत्ताच्या घडीला गणेशजींशी गप्पा मारताना त्यांनी मला एक किस्सा सांगितला. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय आणि उद्धवजींना पण विनंती आवाहन करतो, साधारणपणे 19 मे 2022 तारखेसकट सांगतो, या तारखेचं दैनिक सामना याचं CCTV तपासण्यात यावं आणि ते CCTV मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात यावं. मुंबई.
विश्वप्रवक्ते माननीय संजय राऊत यांनी नगर विकास विभागावर केलेले आरोप म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संजय राऊत साहेब हे उत्तर Maharashtra चे नेते होते आणि म्हणजे उत्तर Maharashtra त कधी गेले मला माहीत नाही, पण ते नाशिकमध्येच असायचे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. आजही ते नाशिकमध्येच असतात. कारण नाशिकमधल्या छोट्या मोठ्या गोष्टीत सुद्धा त्यांचं किती लक्ष होतं ते तुम्हाला आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट, त्यांचे जे मुनीमजी आहेत सलीम कुत्ता फेम आदरणीय सुधाकर बडगुजर, हेच सगळं चालवत होते. बडगुजर आणि कंपनी कोणाची? त्यांचीच आहे. आणि त्यामुळे हे काय घोटाळा झाला घोटाळा झाला सांगताय, हे बघा जे लँड ॲक्विजिशन झालं आहे त्यामध्ये उबाठाचे किती नेते आहेत, त्यामध्ये माजी महापौर वसंत गीते आहेत, आमच्या दिवंगत गाडेकरताई आहेत, अनेक नावं आहेत. तुम्ही महापालिकेत चेक करा, या लँड ॲक्विजिशनमध्ये आमच्यापैकी कोणाचंही नाव असेल तर त्यांनी सांगावं. ही उबाठाचेच नेते की नाही? म्हणजे केवळ रेटून बोल आणि खोटं बोल अशा पद्धतीचे सगळं आहे. आणि महापालिकेत तुम्ही जा, तुम्हाला मिळतील कोणाच्या नावाने किती किती ॲक्विजिशन झालं. हे जे आता गणेश भाऊंनी सांगितलं, कुठे गेले ते बडगुजरांचं?
साधारण 50 कोटीचा आहे. ठक्करांचाच विषय आहे, ज्यांच्या नावाने काल परवापर्यंत बोंब मारत होता. एकदा सामनाच्या कार्यालयातले CCTV check केले पाहिजे. मग नाशिकमधली कोण मंडळी किती वेळा भेटायला गेली हे सगळं समजेल. परंतु काय, निवडणूक आली की यांना ऊत येतो. आम्हाला काय बोलण्याची इच्छा नव्हती, पण आज बोलावं लागतं आहे. मी विरोधी पक्ष नेता होतो, माझ्याबरोबर सुधाकर बडगुजरच मंत्रालयात आले होते. राऊतांनी थेट फोन केला एकनाथ शिंदे साहेबांना की असं असं ॲक्विझेशन होतंय, त्याला स्टे द्या. माझं पत्र आहे स्टेसाठी. आपण मंत्रालयातले कॅमेरे बघू शकतात, बडगुजर माझ्याबरोबर होते की नव्हते. करायचं यांनीच आणि उलट्या बोंबा मारायच्या. त्यानंतर हेच माझ्याकडे आले, साहेबांनी सांगितलं पत्र दे आपल्याला, ते ॲक्विझेशन हे आपलं सॉरी ती प्रक्रिया हे करायची आहे, त्याच्यावर हेअरिंग घ्यायचं आहे. माझंच पत्र घेतलं, पत्र सुद्धा मी तुम्हाला देतो. या पत्रात सुद्धा मी स्पष्ट सगळं म्हटलंय की कशा पद्धतीची प्रक्रिया व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, कुठली कुठली पद्धती आहे, सगळं म्हटलेलं आहे. आणि हे सगळं होणार असेल प्रशासनाच्या वतीनं तरच हे ॲक्विझेशन व्हावं. ज्याच्यावर ही स्थगिती उठवली गेली, ही सुद्धा माननीय संजय राऊत यांच्या आदेशानंच उठवली गेली. आणि हेच बोंब मारतात, घोटाळा झाला, घोटाळा झाला. मी तुम्हाला सांगितलं, ठक्करांचं पत्र दाखवलं तुम्हाला. मी याच्यात कोण कोण लाभार्थी आहेत उबाठाचे नेते यांची नावं सांगितली. आणि मग घोटाळा कोणी केला? हे शेतकरी आहेत. म्हणजे कुठेतरी यांचं काही बिनसलं असेल आणि थेट आरोप कोणावर, तर मुख्यमंत्री महोदयांवर. हे अत्यंत चुकीचं आणि खोटारडं आहे. हे नाही, ही अख्खी महापालिका एक कशी लुटताय त्याची अख्खी फाईल आहे आमच्याकडे. करोना काळात यांनी स्मशानभूमी सुद्धा सोडली नाही बडगुजर अँड कंपनीने. हे एवढे एवढे प्रकरण आहेत महापालिकेत, आपण तपास करा, पथदीपापासून तर खाली मेंटेनन्स पर्यंत कोण काम करताय, बडगुजर अँड कंपनी. आणि यांनीच बॉम्ब मारायचे, यांनी तक्रारी करायच्या. या सर्व चोराच्या उलट्या बोंबा आहेत असं आमचं स्पष्ट मत.
ते खरं आहे का, नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
असं महापालिकेत कुठल्याही रस्त्याचं भूसंपादन दोनदा होत नाही. महापालिकेत एकदाच भूसंपादन होतं आणि तो प्रशासनाचा विषय आहे की प्रशासनाने, त्यांनी प्रशासनाला विचारावं, जर दोनदा केला असेल तर त्यांनी प्रशासनाची चौकशी केली पाहिजे.
आणि 175 कोटीची परवानगीच नाही. ही 28 किंवा 32 प्रकरण, 28 किंवा 32 प्रकरण यांनी शासनाकडे पाठवले होते. त्या परवानगी बरोबर शासनाकडे पूर्ण प्रायोरिटी लिस्ट पण पाठवली होती आणि त्यांनी तिकडनं ते फायनल करून हे पाठवले होते. त्याची अमाऊंट किती येईल हे कोणालाही माहित नव्हतं. हे जेव्हा त्याची कमिटी तयार, कमिटीने अभ्यास केला, कमिटीने जेव्हा त्याचं व्हॅल्युएशन काढले त्यानंतर त्याची भूसंपादनाची किंमत ठरली.
बिल्डर कोण कोण होते यामध्ये?
ते आम्हाला माहित नाही, ते त्यांनाच माहिती आहे. आता त्यांचं काय बिघडलंय त्या बिल्डरांबरोबर ते त्यांनाच भेटायला गेलेले होते, मला नव्हते भेटायला आले कोणी.
ते भोंगा आणि तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांचे आपसात भांडणं पण झालेली आहेत. या सगळ्या विषयांवरनं हातगाईवर आलेले होते. सगळ्या माहिती घ्या तुम्ही.
त्याला आम्ही तर बसलेले अनेक जण.
नाही
घोटाळा कसा होईल?
तुम्ही म्हटलं संजय राऊत यांनी केलं.
संजय राऊतांच्या इन्स्ट्रक्शननी झालंय, मी तुम्हाला सांगतोय. मला सांगा, या शहरात अहो शाखा प्रमुख सुद्धा त्यांच्या इन्स्ट्रक्शन शिवाय होत नव्हता. महापालिकेत किती वेळा विचारा तत्कालीन आयुक्तांना, त्यांनाही फोन गेले असते. या शहरातले काही हे हॉटेल्स आहेत, एका रात्रीत साफ झाले, मॉडर्न कॅफे सारखा. कोणाच्या आदेशाने झालं? अनेक विषय आहेत. मला राऊत साहेबांना सांगायचं आहे, बस इथं भाऊ चौधरी बसले, विजू आप्पा बसले, आम्हाला त्यांचे सर्व कारनामे माहिती आहेत. आम्ही कमरेखालचे वाद करत नाही. त्यांनी सुद्धा शिस्तीत राहावं आणि आमच्या मुख्यमंत्र्यांवर काही आरोप करू नये.
ते म्हणता की बिल्डरांना पैसे दिले. महापालिकेमध्ये जेव्हा आरक्षण ताब्यात घेतलं जातं तेव्हा तो बिल्डर आहे का शेतकरी हे बघण्याचा प्रश्नच येत नाही. याचा खुलासा मी ऑलरेडी सकाळ पेपरला 2-2.5 वर्षापूर्वी पण एकदा पूर्ण महापालिकेतल्या सगळ्या भूसंपादन झालेल्या फाईल नेऊन आणि पूर्वी एकदा करून दिलेला आहे. आणि जेव्हा फाईल जेव्हा ते डॉकेट मंजुरीला येतं त्यावेळेस तो माल शेतकरी आहे की व्यापारी आहे हा मुद्दाच नाही. याला भूसंपादन केस नंबर असतो आणि भूसंपादन केस नंबर असताना कोणता मालक आहे कोण आहे आणि ते जे कोणी मालक होते ते त्यांनाच भेटत होते. ते आम्हाला फोन करून सांगायचे, आमच्याकडे निरोप यायचा की ही फाईल साहेबांनी करायला लावली. आम्ही कोणालाच भेटलो नाही. शहरातला एखादा बिल्डर डेव्हलपर आम्ही आमचा कोणाचाही संबंध नव्हता. आम्ही आमचं काम एकदम पारदर्शक केलेलं आहे. ही केस आम्ही करत नव्हतो. त्यावेळेस त्यांनीच याचा खुलासा मागितला, याचं पत्र दिलं आणि ही केस करायला लावली. आम्हाला जिथे वाटलं की होणार नाही, अजून एक केसवर त्यांनी पत्र दिलं होतं, मी नाही केली. त्याच्यावरनं त्यांनी माझ्या स्टँडिंगच्या मीटिंगमध्ये भरपूर गोंधळ पण झाला, पण तरी नाही केली मी ती केस. आणि सकाळ पेपरला मी त्यावेळेस पूर्ण महापालिकेचं सगळं डिपार्टमेंट फाईल आणि सर्व नेऊन हा त्याच्यावर खुलासा त्यावेळेस दिला होता. त्यामुळे या बाष्पळ बडबडीला काही अर्थ नाही की आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण ते वारंवार रोज सकाळी 9 वाजेला उठले की नाशिक महापालिकेनं 800 कोटीचा घोटाळा. अरे 800 कोटीचा घोटाळा झाला तर मग तुम्ही त्यावेळेस आमची चौकशी लावायला लागत होती किंवा तुम्ही त्याला स्टे द्यायला लागत होता.
सामना होता त्यांच्या, सामनात कधी छापून आणलं का त्यांनी की आमच्याकडे घोटाळा झाला?
नाही, पण घोटाळा झाला. जे काही नगरसेवक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्यांनी बाईट दिली.
कोणत्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. घोटाळा झाला असेल तर मीच मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्या मागच्या 25 वर्षाची चौकशी करावी आणि याच्यात जर समजा गणेश गीते मालक असेल आणि अजय बोरस त्यांच्या नावाने चेक निघाला असेल तर त्याला घोटाळा म्हणता येईल. ज्याचं भूसंपादन झालंय त्याच्या नावाने त्याला चेक दिलाय तेव्हा तो घोटाळा होईल.
बोला अजय,
त्याच्यातली 64 प्राधान्यक्रम होते, त्या प्राधान्यक्रमानुसार भूसंपादन झालंय का? त्या पद्धतीने मोबदला देण्यात आला.
ज्याप्रमाणे ठरलं होतं, ज्याप्रमाणे प्रशासनाने पॉलिसी तयार केली, उलट कलेक्टर ऑफिसला गेल्यावर महापालिकेला 100 रुपयाचे 200 रुपये द्यावे लागतात, 200 रुपयावर 12% व्याज द्यावं लागतं, त्याचा 6% आस्थापना खर्च द्यायला लागतो. प्रशासनाने जी पॉलिसी तयार केली ती आम्ही महासभेवर मान्य केली होती की महापालिकेचे 38% पैसे याच्यात बचत होतील. ती बचत झालेली रक्कम ते म्हणता 800 कोटी, 800 कोटी नसतील झाले, 650 600 कोटी रुपयाचे 3 वर्षात ॲक्विजिशन झाले. ॲक्विजिशन झाल्यानंतर त्याची जर रक्कम काढली तर ती साधारण 300 कोटी रुपये होती आणि 300 कोटी रुपयातनं महापालिकेने विकास कामच केले. आज बॉम्बे नाक्यावर जे दिव्यांग भवन उभारलंय, ही जागा पण त्या पैशातनंच ताब्यात घेतलेली आणि त्याच्यावर बांधकाम पण त्या पैशातनंच केलंय.
हे जे पैसे मिळाले ते खरंच शेतकरी होते का?
बोला अजय,
शेतकरी होते का? त्यांना नाव
तो आमचा प्रश्नच नाही ना. ते त्यांनी फाईल काढावी, ते शेतकरी होते की व्यापारी होते. आम्ही आरक्षण ताब्यात घेतलं, आम्ही कोणत्या शेतकऱ्याची जागा आहे किंवा ती व्यापाऱ्याची आहे हा कधीही आम्ही त्याच्यात याला केस नंबर याच्यावर नावच येत नाही कोणाचं.
त्यावर तातडीने प्रेस घ्यावी लागली, काय नेमके कारण आहे?
आपण बघितलं असेल की काही महिन्यांच्या पूर्वी किंबहुना वर्षभराच्या पासून दररोज 9-10 वाजता एक भोंगा मीडियाच्या समोर येतो आणि काहीतरी चुकीचे वेडेवाकडे खोटे नाटे विषय देऊन दिवसभर या Maharashtra च्या जनतेची दिशाभूल करण्याचा केविलवाना प्रयत्न केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून पाठीमागच्या काळामध्ये नाशिकच्या नगर विकास विभागाच्या माध्यमातून भूसंपादनाच्या संदर्भामध्ये काय बाबा किती शेकडो कोटीचा काय घोटाळा झाला अशा प्रकारचा एक खोटा आणि दिशाभूल करणारा एक आरोप त्या ठिकाणी केला गेला. आपण बघितलं असेल की गेले 2 दिवस आम्ही सर्वजण प्रचाराच्या कामामध्ये व्यस्त होतो आणि म्हणून त्या विषयाची पण वस्तुस्थिती सर्व नाशिककरांच्या समोर आणि Maharashtra च्या समोर आली पाहिजे. या संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मला वाटतं की आता आपल्या समोर जे काही खुलासे होतील, अनेक विषयांच्या पैकी हा एक विषय असणार आहे. संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे की ज्याने हे आरोप केले तेच नाशिकचे आणि उत्तर Maharashtra चे संपर्काचे प्रमुख होते. या त्यातल्या त्यात नाशिकमध्ये ज्या काही घडामोडी व्हायच्या त्या संपूर्ण घडामोडी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या परवानगीनेच व्हायच्या. आणि म्हणून हा तर मला वाटतं की एक विषय आता त्यांनी सुरू केलेला आहे, तर त्यांचं 10 विषयांवर आम्हाला बोलता येईल आणि एक एक विषय जर जनतेसमोर आले तर त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आताच्या घडीला हा जो काही भूसंपादनाच्या संदर्भातला खोटा आरोप केला गेला त्याची संपूर्ण माहिती आज आम्ही आपल्या माध्यमातून संपूर्ण नाशिककरांच्या समोर आणि Maharashtra च्या जनतेसमोर ठेवू इच्छितो.